एक महत्त्वाची बातमी आपण पाहूयात. BKC मधील ONGC कॉलनीमध्ये आग लागलेली आहे. आगीचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. लेव्हल 1 ची आग या ठिकाणी लागलेली आहे. अतिशय महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. BKC मधील ONGC कॉलनीमध्ये आग लागलेली आहे. आगीचं कारण अस्पष्ट आहे. लेव्हल 1 ची आग या ठिकाणी लागलेली आहे. BKC मध्ये ही आग लागलेली आहे. ONGC मध्ये ही आग लागलेली आहे. आगीचं कारण अस्पष्ट आहे. लेव्हल 1 ची आग या ठिकाणी लागलेली आहे. BKC मध्ये ONGC ही कॉलनी आहे. या कॉलनीमध्ये ही आग लागलेली आहे. आगीचं कारण शोधलं जातं आणि आगीवरती नियंत्रण मिळवण्यासाठी प्रयत्न सुद्धा केले जात आहेत. लेव्हल 1 ची आग या ठिकाणी लागलेली आहे. BKC मधल्या आगी संदर्भातली ही महत्त्वाची बातमी. आगीची दृश्य आता आपण पाहतोय. धुराचे लोट आकाशामध्ये उडतायत. BKC मधल्या ONGC कॉलनीमध्ये ही आग लागलेली आहे. आगीचं कारण अद्यापही अस्पष्ट आहे. आग नेमकी का लागली, कशामुळे लागली याचं कारण शोधलं जात आहे. आगीवरती नियंत्रण मिळवण्यासाठी सुद्धा प्रयत्न केले जात आहेत. लेव्हल 1 ची आग या ठिकाणी लागलेली आहे. BKC मध्ये ही आग लागलेली आहे. BKC या परिसरामध्ये अनेक मोठमोठे ऑफिसेस आहेत. याच ठिकाणी ONGC colony सुद्धा आहे. या कॉलनीमध्येच ही आग लागलेली आहे. आगीचं कारण शोधण्याचा प्रयत्न केला जातोय. सर्वप्रथम आगीवरती नियंत्रण मिळवण्यासाठी सुद्धा प्रयत्न केले जात आहेत. आगीचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. लेव्हल 1 ची आग या ठिकाणी लागलेली आहे.